माहित नव्हतं का? सात दिवस काय करत होते? सात दिवसामध्ये कुठलाच निरोप त्यांचा झाला नाही. किरणरावजी, तुम्हाला वाईट वाटेल आणि सर्वांनी मिळून या सगळ्या आमदाराचा निषेध करायचा आहे.
कोण कुणाचा निषेध करायला आलो नाही आपण इथं. राजकारण करायचं नाही, आगाव काम करायचे नाही तिथं. असलं आगाव काम करायचं नाही. कुणाचं जर पत्र तर आले, कुणाचे पत्र आले तिथं वाचून दाखवा. निषेध निषेध करण्यासाठी तर जन्मल नाही आपण.
आपण आंदोलनाला वेगळी दिशा देऊ नका, कृपया ऐका. आंदोलनाला वेगळी दिशा देऊ नका. या अगोदर कलेक्टरला निवेदन देताना आपल्या सोबत किरण जाधव साहेब होते. आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आंदोलनामध्ये आपला सर्वांना पाठिंबा मिळत आहे. आपल्या सगळ्यांनी आलेल्या पाठिंबा शासनाच्या जी बाजू आहे.
म्हणतात.
ए खाली बसा बाकीचे, बसा खाली.
सर, हॅलो,
ए खाली बसा रे.
सर्वांना नमस्कार.
ए खाली बसा. ए बस खाली. आबा आबा पण खाली बसा हो, खाली बसा.
आज या धनगर समाजाच्या वतीनं सुरुवात सुरू असलेल्या या रस्ता रोको आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी तुमच्या समोर उपस्थित आहे.
ए बसा खाली, बसा ना खाली पलीकडून.
तुमच्या समाजाच्या भावना सभागृहात नक्कीच पुढच्या काळामध्ये मांडल्या जातील आणि यासाठी आपण जो लढा देत आहात वर्षानुवर्ष, त्या तुमच्या लढ्यामध्ये आम्ही सुद्धा तुमच्या बरोबरीनं सहभागी राहू असा शब्द या निमित्ताने माझ्या वतीनं आणि आमच्या पक्षाच्या वतीनं मी आपणा सर्वांना देऊ इच्छितो.
ए खाली बसा.
सद्य परिस्थितीमध्ये या या आरक्षणाच्या मुद्द्यावर आज पूर्ण महाराष्ट्र वेगवेगळ्या समाजातून वेगवेगळ्या स्तरातून पेटलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काहीतरी ठोस निर्णय सरकारला राज्य स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर घेणं आवश्यक आहे आणि त्यासाठी जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा आम्ही तुमच्या सोबत नक्की या लढ्यामध्ये उपस्थित राहू असा शब्द देतो. तुमच्या भावना सभागृहात पोहोचवण्यासाठी नक्की आम्ही बांधील आहोत. तुम्ही दिलेल्या आशीर्वादाबद्दल तुम्हा सगळ्यांचा आभारी या निमित्तानं मी माझे आभार व्यक्त करतो. आणि आंदोलन करताना आणि उपोषण करताना हे आंदोलन मागं घेऊन पुढच्या लढ्यामध्ये शासकीय स्तरावर आमच्या परीनं ज्या पद्धतीनं प्रयत्न करता येतील ते नक्की करू. भाजपच्या किंवा सत्तेतल्या पक्षाला सुद्धा माझी विनंती आहे की हे सगळे प्रश्न लवकरात लवकर मिटवून महाराष्ट्रामध्ये अख्ख्या जी अशांतता सध्या निर्माण झाली आहे ती कुठंतरी शांत होणं गरजेचं आहे, सगळ्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे आणि यासाठी शासनानं सुद्धा प्राथमिकता या प्रश्नाला देऊन हे प्रश्न तातडीनं मिटवावे अशी विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी सरकारला करतो आणि थांबतो. आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही सर्वांनी शांततेने हे आंदोलन मागे घ्यावं आणि पुढल्या आपल्या लढाईमध्ये आम्ही नक्की तुमच्या सोबत राहू. धन्यवाद.
एक एक माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, समाज बांधवांना माझी विनंती आहे, ऐकून घ्या. बघा, सकल धनगर समाजाच्या या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी सगळ्याच पक्षांनी, सगळ्याच पक्षाच्या आमदारांनी, खासदारांनी, एकट्या कुठल्या पक्षाच्या वरती आम्ही रोष आणि दोष नाही आमचा.
साहेब, सचिन साहेब.
भारतीय जनता पार्टीचे असतील, काँग्रेसचे असतील, त्यांना लाज आणि शरम वाटायला पाहिजे. इथं सहा दिवस झालं आमरण उपोषणाला बसलेत, त्यांची परिस्थिती अत्यंत चिंताजनक बनलेली आहे. सभागृह वरचं आणि खालचं चालू आहे, एका नाही तिथं आपल्या आपल्या किमान या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यातल्या आमदार खासदारांनी तरी सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित करायला होता, म्हणून धनगर समाजानं त्या आमदारांचा खासदारांचा निषेध केलेला आहे. एक त्यात आमची विनंती एवढीच आहे, इथे कोणीही राजकारण करत नाही, राजकारण करण्याचं कारण नाही. हे धनगर समाजाचं आरक्षण आहे, सकल धनगर समाज म्हणून आम्ही आलेलो आहोत. तेव्हा आपल्याला मी आता सरकारशी सुद्धा म्हणजे पालकमंत्र्यांशी सुद्धा बोललो. पालकमंत्र्यांशी बोलल्यानंतर माननीय कलेक्टर मॅडमशी ते बोललेले आहेत आणि कलेक्टर मॅडमशी ते बोलल्यानंतर कलेक्टर मॅडमने आपली उद्या सकाळी अकरा वाजता या संदर्भामध्ये आपल्या सक धनगर समाज ची म्हणणं ऐकून घेण्यासाठीची अकरा वाजता उद्या बैठक बोलवली आहे. सकल समिती सकल समितीचे लोक उद्या ते करतील.
हो, मॅडमला बोलतो काय? मॅडम काय तुम्ही बोलला तेच चालते. काय मॅडमला बोलू दे काय? हा लढणार तो, त्यानं सगळं केलं.
वर्षानुवर्ष धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न
जरा मामा तिकडे.
ज्या राजकीय सत्ताधारी असतील की विरोधी असतील यांनी आतापर्यंत प्रलंबित ठेवला. वास्तविक पाहता ही मागच्या पन्नास वर्षापासूनची मागणी एस टी आरक्षणामध्ये नाव असताना सुद्धा या समाजाला आतापर्यंत दूर ठेवण्याचं काम, आतापर्यंत दूर ठेवण्याचं पाप जे राजकीय पुढाऱ्यांनी केलं त्यांना निश्चितपणानं आपणाला याच मार्गाने लाईनवर आणता येण्यासाठी हे सगळं आपण करत आहोत. खरं म्हणजे जे सिल्लोडचे खिल्लारी आहेत यांना जे सर्टिफिकेट दिलेलं आहे त्याची व्हॅलिडिटी सुद्धा झालेली आहे. वास्तविक पाहता या खिल्लाऱ्यांच्या प्रमाणपत्राचा आधार घेऊन माननीय उच्च न्यायालयाने या समाजाला एस टी आरक्षणापासून दूर ठेवलं. जे जनहित याचिका दाखल केली होती ती याचिका खारिज केली. पण हे प्रमाणपत्र देत असताना सरकारला माहित होतं, एकीकडे प्रमाणपत्र द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला त्याची भूमिका म्हणून माननीय सर उच्च न्यायालयामध्ये दाखल करायचं आणि मग उच्च न्यायालयाच्या माध्यमातून हे आरक्षणाचा प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न हे जे सरकारने चालवलेला खेळ आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. तर वास्तविक पाहता हे किल्लाऱ्यांचं खिल्लाऱ्यांचं जे प्रमाणपत्र दिलेलं आहे याच्या संदर्भात सरकारने माननीय उच्च न्यायालयामध्ये आपली जी मागणी ठेवली होती, जे म्हणणं दाखल केलं होतं, त्या म्हणण्यामध्ये त्यांचं असं म्हणणं की धनगर नावाची जात या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नाही आणि इकडं धनगराच्या खिल्लाऱ्यांच्या प्रमाणपत्राला मान्यता द्यायची, ही जी ड्युएल भूमिका आहे, ड्युएल पॉलिसी आहे सरकारची, हीच पॉलिसी आपणाला वंचित पासून दूर, आरक्षणापासून दूर ठेवत आहे. म्हणून बांधवांनो, सरकारच्या या लपंडावाला आपण ओळखलं पाहिजे. खरं म्हणजे आपण मी या ठिकाणी खरं दुर्दैवाने मी आपल्या पुढे नमूद करू इच्छितो, सरकारमध्ये आपलं कुणीच नाहीये.
सरकारमध्ये आमचं कुणीच नाहीये आणि धनगर समाजाचा कोणही नाही असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. ना सरकारमध्ये आहे, ना कुठल्या प्रशासकीयमध्ये आहे, ना कुठे राजकारणात आहे. म्हणून हा एक खऱ्या अर्थानं या समाजाला दुर्लक्षित ठेवणं हाच एक प्रमुख उद्देश शासनाचा आहे असं आम्हाला वाटते. माननीय हायकोर्टामध्ये निकाल विरोधात गेला, त्याच्यानंतर आमच्यापैकीच एका माणसाला सरकारमधल्या एका माणसाने लाच लुचपत देऊन त्याला एकट्याला पिटिशन करायला लावलं सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि ते पिटिशन रद्द बातल करायला लावलं. म्हणजे हे सरकार एकीकडे अशा पद्धतीने वागतंय, म्हणजे बाप भीक मागू देत नाही आणि आई जेवायला देत नाही, अशा प्रकारची भूमिका या सरकारची आहे. म्हणून या सरकारला कुठेतरी ठेचलं पाहिजे, म्हणून आम्ही या भूमिकेमध्ये आलेलो आहोत की या सरकारला खऱ्या अर्थानं. म्हणून आमची दुसरी मागणी अशी आहे की आम्हाला सरकारमध्ये कसं जाता येईल, आम्हाला विधानसभेमध्ये, विधान परिषदेवर, लोकसभेत, राज्यसभेत कसं जाता येईल, याच्यासाठी जर काही करता येत असेल तर मित्र हो, खरं म्हणजे या समाजाला काही अवघड नाहीये. महाराष्ट्रामध्ये जर बहुसंख्य मराठा असेल तर दोन नंबरवर निश्चितपणानं धनगर समाज आहे. म्हणून या समाजाला सत्तेची जेवढं सत्तेपासून जेवढं दूर ठेवता येईल तेवढं ठेवण्यासाठी सातत्यानं आपण प्रयत्नशील राहूया. म्हणून आपल्याला खरं म्हणजे राजकारणात असणं अत्यंत आवश्यक आहे. राजकारणातून सत्तेत जाणं, आमदार खासदार करणं ही महत्वाची बाब आहे. आपण असे अनेक जरी आंदोलनं केली, मागच्या चाळीस वर्षात आंदोलनं करतच आलेले आहोत, पण त्याला कुठेही हे सरकार दाद देत नाही. म्हणून आपणाला एक शेवटचा पर्याय म्हणून हा आपण उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि या उपोषणाच्या मार्गात आपण प्रयत्न करूया, नाहीतरी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये यांना आपणाला काहीतरी निश्चितपणानं दाखवावं लागेल, एवढंच आपण या ठिकाणी करू शकतो. धन्यवाद.
तर या ठिकाणी आदरणीय S D O S D O madam इथं सरकारचं म्हणणं घेऊन आपल्याला आलेले आहेत. यांचं म्हणणं ऐकल्यानंतर त्यांनी उद्या जिल्हाधिकारी कार्यालयाला आपली काय आहे ते आपल्याला सांगतील आणि नंतर बोलल्यानंतर आपण हे आंदोलन स्थगित करायचंय, शेवट करायचं नाहीये, स्थगित करायचंय. जर आपल्याला उद्या बाकीच्या गोष्टी मनात होत असतील तरच आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत. आदरणीय मॅडम.
सर्वांना नमस्कार. मी रोहिणी नरे विरोळे, उपविभागीय दंडाधिकारी लातूर. आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या वतीने आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी आज उपस्थित आहे. आजच्या या रास्ता रोकोचं निवेदन जिल्हा प्रशासनाला मिळालेलं आहे आणि या रास्ता रोकोच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. छत्रपती संभ संभाजीनगर जिल्ह्यातील खिल्लारी कुटुंबियांचे धनगर जातीचे बोगस प्रमाणपत्र रद्द करा आणि दुसरं, धनगर जमातीला कायद्याने दिलेले एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा. ह्या दोन्ही मागण्यांचं निवेदन जिल्हा प्रशासनाला प्राप्त झालेलं आहे. पहिली जी मागणी बोगस प्रमाणपत्र रद्द करण्याची आहे ती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली असल्या कारणाने जिल्हा प्रशासनाने त्यासाठी सक्षम जिल्ह्याच्या प्राधिकरणाकडे ते पाठवलेली आहे. आणि दुसरं महत्त्वाचं जे आरक्षणाची मागणी आहे याबाबत आपल्या जिल्हाधिकारी महोदया ठाकूर घुगे मॅडम यांनी परवा आपल्या स्वतः स्वाक्षरीने हा हा प्रस्ताव आणि हे निव निवेदन शासनाकडे पाठवलेले आहे. माझं कलेक्टर मॅडम बरोबर आत्ताच बोलणं झालं, तर हा जो प्रस्ताव आहे तो सी एस ऑफिसकडनं आदिवासी विकास विभाग याकडे तो पाठवलेला आहे आणि मॅडम स्वतः यामध्ये सी एस साहेबांशी बोललेल्या आहेत आणि आपल्या या दोन्ही मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करण्यासाठी उद्या मॅडमनी सकाळी अकरा वाजता यासाठी बैठक बोलवलेली आहे. यासाठी संबंधित सर्व प्रतिनिधींनी त्याच्याशी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला विनंती करते. आणि जिल्हा प्रशासनाने आपल्या दोन्ही मागण्यांची दखल घेतलेली आहे. तर मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपल्याला सगळ्यांना हे रास्ता रोको आणि हे जे उपोषण अठ्ठावीस जून पासून इथं सुरू आहे तेही मागे करण्याची विनंती करते. धन्यवाद. Thank you.
Madam वाचल्यानंतर जे तुम्ही रस्ता रोको एवढ्या पुरतं मर्यादित आहे, कारण आमच्या उपोषणकर्त्याचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत हे पहिल्या क्रमांकाची आठ किंवा त्यांची मागणी मान्य होत नाही तर ते उपोषण सोडणार नाहीत. आजचं हे आजचं हे जे काही रस्ता रोको आंदोलन होता हे आपलं स्थगित सर्वांच्या किंवा प्रशासनाच्या विनंतीला, खरं तर गव्हर्नमेंट सरकारनं आपल्याला काही सांगितलं नाही, पण प्रशासनानं सांगितलं, त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण हे आंदोलन स्थगित करत आहोत उद्यापर्यंत.